रोहर बिल्डकॉन दोन हजार चोवीसचं मोठ्या दिमाखात उद्घाटन संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की दिनांक अकरा जानेवारी ते चौदा जानेवारी या चार दिवसीय रोहर बिल्डकॉन दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले असून यासाठी संपूर्ण Rotary Club of Dhule, Rotary Club of Dhule यांच्या वतीने सदर या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेण्यात येत असून दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजता याचे उद्घाटन आज धुळे शहरातील गिंदोडिया कंपाऊंड या ठिकाणी करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी Rotary President Deepak Jain, Secretary Vilas Kotavade, Project Chairman Shantaram Patil, Rotaract President Shubham Agarwal, Secretary Pushpak Agarwal, Project Chairman Rahul Gandhi, सर्व रोटरी क्लब व रोटरॅक्ट क्लबचे पदाधिकारी यांच्या सहकार्याने सदर या रोहरचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून P D G Ashishji Ajmera, D R R E Rohit Ajmera, A G Kalpana Ahire, Rotary Charitable ट्रस्टचे उमेशजी अग्रवाल, स्पॉन्सर सिद्धेश्वर टी व्ही एसचे संचालक संभाजी गवडी, को स्पॉन्सर राजेशजी भतवाल, नीतिराज इंजिनियर्स, संजयजी भतवाल, राहुल बांगड, मेरी स्कूल फादर आदी सर्वच रोटरी क्लब, रोटरॅक्ट क्लबचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत रोहर बिल्डकॉन दोन हजार चोवीसचे उद्घाटन करण्यात आले. तर या ठिकाणी शंभरहून अधिक स्टॉल धारकांनी सहभाग नोंदविला असून या अकरा ते चौदा जानेवारी या चार दिवसीय रोहर बिल्डकॉन दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी शंभर विविध प्रकारचे स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात आले असून धुळेकर नागरिक जनतेसाठी गृहोपयोगी वस्तू, फरसाण, खाना खजाना यांसाठी गृहोपयोगी वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, दुचाकी, फोर व्हीलर गाड्या अशा सर्वच प्रकारच्या दैनंदिन जीवनात येणाऱ्या सर्व स्टॉल्स या ठिकाणी थाटले असून याचा लाभ या ठिकाणी धुळेकर जनतेने येऊन रोहर बिल्डकॉन मध्ये सहभागी होऊन सर्व रोटरी क्लब व रोटरी क्लबच्या पदाधिकाऱ्यांना आपल्या सेवेची संधी द्यावी व एकदा येऊन या ठिकाणी अवश्य भेट द्यावी व खरेदी करावी असे आवाहन या उद्घाटन प्रसंगी करण्यात आले आहे.
रोवर प्रोजेक्ट चेअरमन, आपणास सर्वांना मी या ठिकाणी नमस्कार करतो.
रोव्हर बिल्डकॉनच्या या ठिकाणी सर्वप्रथम समारंभाप्रसंगी या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि अतिथी, आपले प्रमुख अतिथी श्री माननीय अभिनव गोयल सर, आपल्या धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, तसेच आपल्या धुळे शहराच्या माननीय आयुक्त सौ अनिता दगडे पाटील, तसेच त्या मनपाच्या आजच्या तारखेस प्रशासक अधिकारी या ठिकाणी काही कारणास्तव त्या उपस्थित राहू शकल्या नाहीत. तसेच आपल्या रोटरीचे माननीय पी डी जी माननीय रोटरियन आशिषजी अजमेरा, रोटरीचे पी डी जी माननीय आशिषजी अजमेरा, तसेच एच जी आमच्या वहिनीसाहेब कल्पना आहिरे, शुभमजी अग्रवाल, सचिव पुष्पकजी अग्रवाल, प्रोजेक्ट चेअरमन श्री राहुल गांधी, या ठिकाणी समोर उपधारक सर्व मेन स्पॉन्सरर, को स्पॉन्सरर रोटरीतर्फे सुरुवात करण्यात आलेला असून ती सतत या चालू राहील. या रोवरचा अर्थ म्हणजे ही पृथ्वी म्हणजे अर्थच म्हणून पृथ्वी जशी कायमस्वरूपी फिरत राहते तसंच आपलं रोवर हे कायमस्वरूपी असंच सतत प्रगतीपथावर प्रगतिशील राहील. या रोवर बिल्डकॉनच्या धर्तीवर या माध्यमातून एकाच ठिकाणी या सर्व व्यावसायिकांना, ग्राहकांना प्लॅटफॉर्म मिळावा व व्यावसायिक जाहिराती विक्री तसेच सगळ्यांना या ठिकाणी संधी प्राप्त व्हावी.
सर, प्रदीप भैया, he was my mentor and guru जे आणि हा पहिला प्रोजेक्ट मी रोट्रॅकमध्ये आल्यानंतर सुरू झाला होता. तर पुढील शंभर वर्षासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा. Thank you.
करते. सगळ्यात पहिले तर मी दीपक भैयांसाठी सगळ्यांना टाळ्या वाजायला सांगेल की कॉन्फरन्समध्ये त्यांना मेंबरशिप अवॉर्ड मिळाला आहे, त्याच्यासाठी त्यांना आपण टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करायचं आहे. माझ्याकडून पण खूप खूप शुभेच्छा भैया तुम्हाला. नेहमी तुमचा क्लब असंच पुढे वाटचालीत चालत राहो अशा आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तसेच धुळ्यातील छोटे मोठे उद्योग असेल, व्यासपीठ मिळवण्यासाठी तुम्ही जे रोव्हर करतात, जसं धुळे फेस्टिवल, रोव्हर, मी तर पहिले खूप, माझी मोठी मुलगी लहान होती तेव्हा मी रोव्हर बघितलं होतं, तर त्यात मला काही आधी सुरुवातीला काही कळलं नव्हतं, पण मग रोव्हर काय आहे आणि ते कशासाठी काम करतं हे आता कळायला लागलं आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांना पण सांगत असतो की जा रोव्हरमध्ये जा. तर असंच आपल्या धुळ्यात म्हणजे मॉल नाही, काही नाही, त्याच्यामुळे तुम्ही जे रोव्हर भरवता तर एकाच ठिकाणी सगळ्यांना सगळ्या वस्तू बघायला मिळतात, त्यात आपली ब्रँडिंग होते. तर रोव्हरमुळे खूप लोकांना एकाच छत्राखाली सगळ्या वस्तू बघायला मिळतात, ब्रँडिंग होते, पुन्हा आपल्या क्लबचं पण नाव मिळतं, पुन्हा पब्लिक इमेजसाठी खूप मोठा फायदा होतो. तर जसं तुम्ही हे पस्तीस वर्षापासून घेत आहात तर असंच नेहमी घेत राहा. त्याबद्दल मी पण तुम्हाला खूप खूप म्हणजे आभार नाही म्हणणार, पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देईल की नेहमी जसं भैया म्हटले की असंच कार्य करत राहा, तसंच तुम्ही नेहमी कार्य करत राहा अशी माझी इच्छा आहे. तसेच समाजासाठी उपयोगी असलेले तुम्ही जसे प्रोजेक्ट घेता, तर हे जे तुम्ही रोव्हरमध्ये तसंच फूड झोन असेल, गेम झोन असेल, तर त्याच्यामधून जे फंड मिळतं रोव्हर रोटेरियनना, तर ते समाजाच्या गरजू लोकांसाठी काम करतं. तर त्यात आम्हाला रोटेरियन असल्याचा खूप अभिमान वाटतो की आपण गरजूंच्या गरजा पूर्ण करू शकतो. तर हे फक्त फंडमधून होतो आणि ते फंड खाना खजाना आणि चिमुकल्यांचं जे गेम झोन असतं त्यातून मिळत असतं. तर तुमच्या सर्वांनी जशी दोन तीन मै दोन तीन महिन्यापासून तुम्ही सगळे मेंबर तयारी करत आहात, तर ते तयारी करत असताना आम्हाला कळत होतं की हे खूपच छान होणार आहे आणि दिसतंच आहे की खूप छान झालेलं आहे. दरवर्षाप्रमाणे दीपक भैयांनी पण खूप छान प्रयत्न केलेला आहे. तसेच पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून व आमचे district governor Mihir Dave sir यांच्याकडून पण मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
A fabulous job of thirty-five years of Rover Buildcon. Elevate Rotaract करके एक प्रोग्राम शुरू किया रोटरी ने लास्ट ईयर से, बट रोटरी इंटरनेशनल को ये नहीं पता कि पिछले पैंतीस साल से धुलिया क्लब रोट्रैक्ट और रोटरी धुलिया क्लब रोट्रैक्ट को ऑलरेडी एलिवेट कर चुका है. So my very thank you to Rotary Club for always supporting Rotaract and uh, Rotaract District three zero six zero. Obviously Rotaract में से हमारे डिस्ट्रिक्ट को बहुत लीडर्स मिले हैं एंड I hope आपका ये कंटिन्यूस सपोर्ट इस ऑर्गेनाइजेशन के लिए रहेगा.
And my best wishes to Shubham and Deepak Uncle for next three days of Rover Buildcon twenty twenty-four. Thank you.
आणि सर्व उद्योजकांना जी ताकद देता किंवा जे प्रेरणा देता ती अशीच कायम देत राहू अशी माझ्याकडनं सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या ह्या प्रोग्रामचं उद्घाटन पी डी जी आशिष अजमेरा यांच्या हस्ते झालेलं आहे आणि ह्या प्रोजेक्टला खरोखरच चांगला प्रतिसाद मिळेल या गॅरंटीनेच आम्ही हा प्रोजेक्ट उभा केला आहे. या पस्तीस वर्षाची परंपरा ही खूप चांगल्या पद्धतीने आम्ही निभावत आहोत आणि याचा सगळ्यात जास्त जे म्हणजे आम्ही तर करतोच आहे, पण रोट्रॅकच्या म्हणजे रोट्रॅक जे आहे तर त्या रोट्रॅकच्या सर्व आम मुलांनी इतकं चांगली मेहनत घेतलेली असते की आम्ही त्याचे शब्दात वर्णन नाही करू शकत. खरोखर त्यांचं डिवोशन खूप चांगलं आहे आणि मी ह्या प्रोजेक्टसाठी जे आहेत D R R Rohit Ajmera, main sponsor T T V S Siddheshwar, co sponsor Nitiraj and all sponsors and stall धारक यांचे सर्वांचे पण आभार व्यक्त करतो आणि आपल्याला भरभरून प्रतिसाद मिळावा हे पण एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजच्या ह्या प्रोग्रामला उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवर आणि रोटरी क्लबचे सर्व सदस्य व सर्व वहिनी या सर्व आलेले आहेत, तर त्याबद्दल मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. रोट्रॅक्ट क्लबचे सर्व सदस्य यांचे पण मी आभार व्यक्त करतो. आणि हा प्रोग्राम आता फक्त याच्यानंतर एक रिबन कटिंगचा प्रोग्राम होईल आणि नंतर हा प्रोग्राम संपला असं मी जाहीर करतो.